वादग्रस्त IAS अधिकारी pooja khedkar यांच्यावर अखेर कारवाई करण्यात आली आहे. pooja khedkar यांचं महाराष्ट्रातील प्रशिक्षण आता थांबवण्यात आलंय. 23 जुलैपूर्वी त्यांना मसुरीमधील अकादमीमध्ये हजर राहण्याचे सुद्धा आदेश देण्यात आले आहेत. राज्य सरकारच्या अहवालानंतर pooja khedkar यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. pooja khedkar प्रकरणात राज्य सरकारनं 11 जुलैला सविस्तर अहवाल सादर केलाय आणि या अहवालानंतरच ही कारवाई करण्यात आल्याचं सध्या दिसतंय. देशाच्या इतिहासातील ही पहिलीच घटना मानली जाते. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अनेक दिवसांपासून हे प्रकरण चांगलंच गाजते. अनेक नवनवीन माहिती या प्रकरणातली समोर येते आणि अखेर pooja khedkar यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी देव इंगोले सध्या आपल्यासोबत आहेत. देव, pooja khedkar यांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल.
नक्कीच pooja khedkar यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे, कारण पूजा गेल्या अनेक दिवसांपासून वादात अडकलेल्या आहेत.
हम्म
त्यांच्या वेगवेगळे प्रमाणपत्र असतील किंवा मग त्यांनी जे पुण्यामध्ये दादागिरी तिथे केली होती असं त्यांच्यावर आरोप केला जातो, त्या सगळ्याच्या अनुषंगानं त्यांची वाशिमला बदली झाली होती. वाशिममध्ये त्यांचा प्रशिक्षण कालावधी सुरू होता, मात्र हा प्रशिक्षण कालावधी आता थांबवण्यात आलेला आहे. या संदर्भात Lal Bahadur Shastri National Academy of Administration यांचे जे उपसंचालक आहेत त्यांच्याकडून या संदर्भातले आदेश आलेले आहेत. राज्य सरकारने त्यांचा अहवाल तिकडे पाठवला होता, त्यानंतर या प्रशिक्षण अकादमीचे जे उपसंचालक आहेत त्यांनी हा आदेश दिलेला आहे आणि तो आदेश आता पूजा यांच्यापर्यंत पोहोचलेला सुद्धा आहे. कारण पूजा ज्या आहेत त्या वाशिमच्या जिल्हाधिकारी कार्यालयात होत्या आणि त्या 4:30 वाजताच तिथून निघून आलेल्या आहेत. एरवी त्या 6 वाजेपर्यंत तिथे कामकाज बघायच्या किंवा प्रशिक्षण घ्यायच्या, मात्र 4:30 वाजताच त्या तिथून निघून आलेल्या आहेत.
हम्म
आणि आता जर पूजा विचार केला तर पूजा सध्या वाशिमच्या शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आहेत.
हम्म
या ठिकाणावरनं 23 तारखेपर्यंत त्यांना तिथे प्रशिक्षण जे अकादमी आहे तिथे त्यांना रिपोर्टिंग करण्यासाठी सांगितलेलं आहे.
हम्म हम्म
आणि हा पूजासाठी एक मोठा धक्का म्हणावा लागेल, कारण त्यांचं प्रशिक्षण जे आहे ते वाशिम जिल्ह्यातलं ते थांबवण्यात आलेलं आहे.
हम्म हो, नक्कीच देव. देव, वाशिममधल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नेमकं काय घडलं?
वाशिमच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज पूजा प्रशिक्षणासाठी गेल्या होत्या.
हम्म
साधारणतः 11 वाजता त्या दररोज तिथे प्रशिक्षणासाठी जात असतात. आजही रुटीन तिथे गेल्या होत्या. आज जेव्हा प्रसारमाध्यमांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांनी मला जे काही सांगायचं आहे ते नेहमीप्रमाणेच मी समितीसमोर सांगेल, मात्र त्यांनी आज मीडियाला सुद्धा कुठेतरी या सगळ्यामध्ये जबाबदार धरण्याचा प्रयत्न केला होता की माझ्यावर सातत्याने खोटे आरोप होत आहेत आणि मीडिया हे सगळे खोटे आरोप दाखवत आहे, मीडियाने जबाबदारीने वागावं असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं.
हम्म
त्यानंतर त्या 4 वाजेपर्यंत तिथेच बसून होत्या आणि 4 वाजता अचानक त्या तिथनं निघाल्या आणि आपला जो शासकीय निवासस्थान त्यांना देण्यात आलेला आहे इथलं विश्रामगृहातलं त्या ठिकाणी त्या पोचलेल्या आहेत.
हम्म
आणि आता त्या कधी बाहेर येतात आणि या सगळ्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया असणार आहे, कारण त्यांचं प्रशिक्षण थांबवण्यात आलंय, हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर.
हो, नक्कीच देव, ही कारवाई नेमकी कशी होते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर पूजा खेडकरला देण्यात आलेल्या दिव्यांग प्रमाणपत्रावरून आता नवा वाद रंगलाय. पूजा खेडकर यांनी ओळखपत्र म्हणून रेशन कार्ड सादर केलेलं होतं. रेशन कार्ड ओळखपत्र म्हणून चालत नसतानाही त्यांना प्रमाणपत्र मिळालं. पूजा खेडकर यांनी दिलेला पत्ताही एका खासगी कंपनीचा असल्याचं आता समोर आलाय. प्रमाणपत्र देणाऱ्या YCM रुग्णालयातील अधिकाऱ्याच्या चौकशीची आता मागणी सुद्धा केली जाते. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
औंधला 23 ऑगस्ट 22ला त्यांनी अर्ज केला आणि 24 ऑगस्ट 22ला त्यांना पिंपरी चिंचवडवरून सर्टिफिकेट मिळालं. दोन्हीकडचे पत्त्याचा पुरावा हा त्यांनी वेगवेगळा दिलेला आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. एक तर तुमचं आधीचं ऍप्लिकेशन असेल तर ते रद्द व्हायला हवं होतं किंवा कुठल्या तरी एका पुराव्यावर जो कुठला ऑफिसला दाखवला असेल तो द्यायला हवा होता. तसं न करता त्यांनी हे सर्टिफिकेट दिलेलं आहे. त्यामुळं बाकीच्या चौकशा राज्य शासन आणि केंद्र शासन करतील, परंतु पिंपरी चिंचवडमध्ये जे घडलं त्याची चौकशी आयुक्तांनी आता केली पाहिजे.